चित्रपट म्हणाल की मग ते लहान मुलं असो, प्रौढ असो किंवा वयोवृद्ध असो, सगळ्यांच्याच आवडीचं करमणुकीचं साधन म्हणून चित्रपटाकडे पाहिलं जातं. परंतु चित्रपट हे केवळ करमणुकीचं माध्यम नसून आज ते प्रबोधनाचं, शिक्षणाचं आणि त्याचबरोबर मनोरंजनाचं माध्यम म्हणून सर्वत्र प्रचलित आहे. आणि हे सगळ्यांच्या आवडीचं असण्याचं कारण म्हणजे त्यासाठी कोणतीही व्यक्ती ही शिक्षितच असली पाहिजे ही त्यासाठी अट नसते. जय भीम, नमस्कार. मी अजय कांबळे रिपब्लिकन नेशन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आणि जर आपण या चॅनेलला नवीन असाल किंवा प्रथमच पाहत असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि आम्हाला आपल्यासाठी नवनवीन बातम्या आणि मनोरंजनात्मक तसेच लोकहिताच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. आज या विशेष बातमी सत्रामध्ये आपण एका चित्रपटाबद्दल अतिशय गंभीर अशी बातमी आपल्यासमोर मांडणार आहोत. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर भारतीय सेन्सॉर बोर्ड यांच्याबरोबर प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तब्बल 3 वर्षांहूनही अधिक संघर्ष या चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक, लेखक यांना करावा लागत आहे आणि अद्यापही तो संघर्ष संपलेला नाही. मग असं नक्की या चित्रपटामध्ये काय आहे, तो चित्रपट कोणता आहे आणि हा संघर्ष कशामुळे करावा लागत आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण या चित्रपटाचे म्हणजेच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती सामाजिक चित्रपट म्हणून पुरस्कार मिळवलेला चल हल्ला बोल या चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक, लेखक महेशजी बनसोडे यांच्याकडून जाणून घेऊयात. पाहूयात महेशजी बनसोडे यांच्याबरोबर झालेली रिपब्लिकन नेशन न्यूज चे संपादक यांची मुलाखत. जय भीम, नमस्कार. काही झालं तरी आम्ही आमचं वर्चस्व जाऊ देणार नाही आणि या अमृत महोत्सवाची वेळ आली तरी बहुजनांना मात्र त्यांची वस्तुस्थिती मांडू देणार नाही. अशीच काही परिस्थिती आज आपल्यासमोर रिपब्लिकन नेशन न्यूज घेऊन आलेला आहे. आज आपल्या बरोबर आहेत चल हल्ला बोल या बहुजन सामाजिक चित्रपटाचे दिग्दर्शक, निर्माते, लेखक आदरणीय महेशजी बनसोडे साहेब. तर याचबरोबर त्यांनी जी चळवळ चालू केलेली आहे लोकांचा सिनेमा, या मागचं नक्की उद्दिष्ट काय आहे आणि ही चळवळ चालू करण्यासाठी भाग पडण्याची अशी काय परिस्थिती आली, तर त्या संदर्भात आपण महेशजींकडून सविस्तर जाणून घेऊयात. महेशजी, जय भीम.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय.
जसं आता मी उल्लेख केला की आपण लोकांचा सिनेमा ही चळवळ चालू केलेली आहे आणि त्याला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे. पण आज आपण म्हणतो की अमृत महोत्सव वर्ष आहे, हे अमृत महोत्सवी वर्ष आपण साजरा करत आहोत, परंतु आपल्यावरती ही चळवळ उभा करण्याची वेळ कशामुळे आली?
गेले मी 19 वर्ष ह्या सिनेमा क्षेत्रात काम करतोय. ॲक्टर, कलाकार तुम्हाला माहिती असतील, सदाशिव अमरापूरकर यांच्याकडे मी 2 वर्ष शिक्षणासाठी होतो. आणि जेव्हा ह्या सिनेमा क्षेत्रात आलो, 19 वर्षाचा माझा अनुभव असा आहे की इथे खूप मोठी सांस्कृतिक दहशत आहे आणि ही सांस्कृतिक दहशत बहुजनांचे सिनेमे येऊ नयेत ह्यासाठी काम करत असते. बहुजनांची संस्कृती, बहुजनांच्या गाणी, कथा, व्यथा ह्या चित्रपटाच्या माध्यमातून समाजापुढे येऊ नये ह्यासाठी ही सांस्कृतिक दहशत काम करत असते. तर ह्याला आपल्याला जर आवाज उठवायचा असेल किंवा आपली <clears throat> एक फिल्म इंडस्ट्री उभा करायची असेल तर त्यासाठी आपल्याला संघटित होणं खूप गरजेचं आहे, हे माझ्या लक्षात आलं. म्हणून मग आम्ही लोकांशी बोलायला सुरू केले की आपल्याला आपली फिल्म इंडस्ट्री उभा करणं गरजेचं आहे. हा प्रयोग अमेरिकेमध्ये झाला होता, कारण तिथे ब्लॅक आणि गोरे लोकांचा जो संघर्ष होता त्या संघर्षातून ब्लॅक लोकांनी जेव्हा स्वतःला स्वातंत्र्य मिळवून घेतलं, ते गुलामीतून मुक्त झाले, तेव्हा त्यांनी सांस्कृतिक क्षेत्रावरती काम करण्यासाठी त्यांनी ब्लॅक फिल्म इंडस्ट्री सुरू केली आणि ती आज इंडस्ट्री जगात तिसऱ्या नंबरला आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या आर्थिक, सामाजिक, राजकीय सगळ्याच बाबतीत त्यांची प्रगती झालेली आहे. आज भारतात ही त्याचीच गरज आहे. आज भारतामध्ये सर्व वेगवेगळ्या ज्या जाती आहेत, वेगवेगळे जे संस्कृती आहेत, वेगवेगळ्या ज्या जमाती आहेत, त्यांना जर एकत्र करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला सांस्कृतिक चळवळ होणं खूप गरजेचं आहे, सांस्कृतिक वारसा जपणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला हे सिनेमाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे, तरच आपली पुढची पिढी प्रगल्भ होईल आणि ती राजकारणात, समाजकारणात आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये पुढे येईल. हा हेतू घेऊन आम्ही ही चळवळ सुरू केली. त्या सिनेमा चळवळीचं नाव आम्ही लोकांचा सिनेमा, पीपल्स मूवी मुवमेंट असं दिलं आणि लोकांशी बोलायला सुरू केलं आणि तरुण मुलं ह्याला जोडत गेली. जोडता जोडता मग सगळ्यांचा एक असा विचार झाला की चळवळ आपण उभा करतोय पण लोकांच्या पुढे एक आदर्श ठेवायला आपल्याला एक निर्मिती केली पाहिजे. म्हणून मग आम्ही लोकवर्गणीतून एक सिनेमा केला. त्या सिनेमाचं नाव आहे चल हल्ला बोल.
अभिनंदन सर्वात प्रथम, कारण आपण ज्या सिनेमाचं आता नाव घेतलं, ज्याचा उल्लेख केला, आम्हाला मिळालेल्या माहितीप्रमाणे या सिनेमाला आंतरराष्ट्रीय पातळीवरती पुरस्कारही मिळालेले आहेत.
धन्यवाद.
त्याबद्दल थोडक्यात सांगाल का?
हो, चल हल्ला बोल हा सिनेमा जेव्हा आम्ही कंप्लीट केला, कंप्लीट करणं सोपं नाही आहे. ज्यांना सिनेमाचं नॉलेज आहे त्यांना माहीत आहे की हा सगळा पैशाचा खेळ आहे, भांडवलदारांचा खेळ आहे आणि त्याच्यामुळे बहुजन समाजाचे कलाकार तिथे ॲज त्यांची कला घेऊन जातात, काम करतात, पण त्यांचं स्वतःचं असं प्रोडक्शन हाऊस नाही आहे आणि जर वैयक्तिक कोणाचं असेल तर त्यांना ह्या क्षेत्रामध्ये टिकू दिलं जात नाही आहे. म्हणून मग आम्ही चल हल्ला बोल सिनेमा केला, लोकवर्गणीतून केला. हा सिनेमा घेऊन आम्ही सेन्सॉरकडे गेलो. सेन्सॉरनी हा सिनेमा रिजेक्ट केला, त्याच्यासाठी कोणताही सर्टिफिकेट देणार नाही असं सांगितलं. मग तिथून आमचा संघर्ष सुरू झाला. मग त्यानंतर त्याने आम्हाला एक नोटीस दिलं. त्या नोटिसामध्ये ए सर्टिफिकेटसाठी म्हणजे अडल्ट सर्टिफिकेटसाठी त्यांनी काय आम्हाला सिनेमात 12 कट सुचवले आणि ते 12 कट जेव्हा वाचले ते अतिशय अन्यायकारक कट होते आणि मग आम्ही त्याच्यावर स्टडी करायला सुरू केलं. आणि हे करत असताना एका बाजूला आम्ही विचार केला की हा सिनेमा आपण फेस्टिवलमध्ये दाखवायला सुरू करू, लोकांच्यापर्यंत पोहोचतोय का बघू, लोकांना आवडतंय का बघू. म्हणून आम्ही बंगालच्या काही फिल्म फेस्टिवलमध्ये ती पहिली फिल्म दिली आणि काही तामिळनाडूच्या फेस्टिवलमध्ये दिली, इकडे UP बिहारच्या फेस्टिवलमध्ये दिली, महाराष्ट्रातल्या काही फेस्टिवलमध्ये दिली. आणि तिथून आम्हाला रिझल्ट यायला लागला की लोकांना सिनेमा आवडतोय, अवॉर्ड मिळत आहेत, फर्स्ट प्राईज मिळत आहेत, सोशल फिल्म म्हणून मिळत आहेत, प्रायोगिक फिल्म म्हणून मिळत आहेत, त्यातल्या काही कलाकारांनाही अवॉर्ड मिळत आहेत. मग आम्ही बाहेरच्या देशात प्रयत्न करायला सुरू केला आणि मग बाहेरच्या देशातूनही भरपूर त्याला पुरस्कार मिळू लागले. सिडनीसारख्या शहरामध्ये एक आठवडा हा सिनेमा शोकेसमध्ये दाखवण्यात आला होता. पाकिस्तानसारख्या देशातून 3 अवॉर्ड ह्या सिनेमाला मिळालेले आहेत. तर असं एकंदरीत पूर्ण राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपल्या ह्या सिनेमाला 262 पुरस्कार मिळालेले आहेत.
सर, मग याच्यातून एक प्रश्न असा निर्माण होतोय, जर आंतरराष्ट्रीय पातळीवरती 265 पुरस्कार किंवा एकूणच विश्वभरातून जर एकूण 262 पुरस्कार चित्रपटाला मिळत आहेत आणि आता जसं आपण उल्लेख केला की सेन्सॉर बोर्ड आहे त्यांनी हा चित्रपट आहे त्याला नकार दिलेला आहे किंवा जर चित्रपट दाखवला जायचा असेल तर त्यामध्ये 12 कट त्यांनी सुचवलेले आहेत आणि ए रेटिंग ते म्हणतायत. तर असे जे कट सुचवलेले आहेत ते नक्की काय त्यांनी कट्स आहेत त्याच्यामध्ये, त्याबद्दल थोडक्यात सांगाल का जनतेला?
ॲक्च्युअली ते कट म्हणजे हसण्यासारखा आहे तो प्रकार, कारण सेन्सॉर बोर्डावर बसलेले जे लोक आहेत ना त्यांना एकतर नॉलेज नाही आहे समाजाचं, आणि जे नॉलेज आहे ते त्यांना जे गाईडलाईन बनवून दिलेले आहे त्या गाईडलाईनच्या पलीकडचं ते ते बघत नाहीत, वाचत नाहीत. त्यामुळे ते त्या गाईडलाईनमध्ये सिनेमा बसतो का एवढंच ते बघत असतात. त्यामुळे त्यांनी असे काय कट दिलेले आहेत. त्यातला पहिला कट आहे की ह्या महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबा, तर त्या खंडोबाचं जे जागरणाचा कार्यक्रम होतो त्याच्यामध्ये वाघ्यामुळेंचं जे लोकनृत्य होतं ते लोकनृत्य काढून टाका असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचा बिरोबा नावाचा देव आहे, त्या बिरोबा देवासाठी गजी ढोलाचे कार्यक्रम होतात, त्याच्यातून कहाण्या वगैरे सांगितल्या जातात. तर ते गजी ढोलाचा कार्यक्रमाचे जे सीन आहेत ते कट करायला सांगितले आहेत. त्याचबरोबर त्यांनी हरामखोर हा शब्द सिनेमातून काढायला सांगितलेला आहे. त्याच्यावर आम्ही त्यांच्याशी डिस्कशन केले की हरामखोर का शब्द काढायचा, तर ते म्हणे हरामखोर ही शिवी आहे. तेव्हा आम्ही त्यांना म्हणाले की हा शब्द आला कुठून तुम्हाला माहित आहे का, ह्याचा अर्थ काय आहे तुम्हाला माहित आहे का? तर ते म्हणाले की आम्हाला एवढंच माहित आहे ती शिवी आहे. मग त्यांना आम्ही सांगितलं की हरामखोर तुम्हाला कुराणामध्ये मिळेल, तुम्ही कुराण वाचले का तुमच्यापैकी कोणी? तर त्याच्यात कुणीच कुराण वाचलं नव्हतं. अरबिक साहित्य कुठलं वाचलंय का? त्यांच्यापैकी कुणीच अरबिक साहित्य वाचलेलं नव्हतं. कारण हा आलेला तिकडचा शब्द आहे आणि हा आराम हा निगेटिव्ह वर्ड्स म्हणून वापरला जातो तिकडे, हा शिवी म्हणून वापरला जात नाही, हे त्यांना माहिती नाहीये. दुसरी गोष्ट अजून मोठी हाईट म्हणजे हरामखोर नावाचा सिनेमाच ह्या सेन्सॉर बोर्डाने रिलीज केलेला आहे. त्याचा हिरो नवाजुद्दीन सिद्दीकी होता, तरीही आपल्या सिनेमामध्ये हरामखोर ह्या विषयावर शब्दाला त्यांनी विरोध केलाय. आणि त्याच्याहून जाऊन पुढे त्यांनी ह्या सिनेमामध्ये 3 कविता आहेत. एक रवी देशपांडे यांची कविता आहे, नामदेव ढसांच्या 2 कविता आहेत. तर नामदेव ढसांच्या कविता काढायला त्यांनी सांगितल्या. त्याच्याबद्दल आम्ही त्यांना विचारलं की नामदेव ढसांच्या कविता का काढायची, तर ते म्हणे ते अश्लील आहे, त्याच्यामध्ये शिव्या आहेत आणि म्हणून ती काढायची. आम्ही म्हणलं की तुम्हाला हे कवी कोण आहेत माहित आहेत का? तर ते सय्यद रबी हाशमी आणि रेवणकर नावाचे ऑफिसर होते. त्यांनी सांगितले की कोण नामदेव ढसाळ, आम्ही ओळखत नाही. मग आम्हाला तर जास्त हसायला आलं की त्यांना जर जागतिक स्तरावरचे कवी त्यांना माहिती नाही आहेत, ज्यांच्या कविता 84 भाषेमध्ये ट्रान्सलेट झालेल्या आहेत, ते कवी ह्यांना माहिती नाही आहेत, तर मग ह्यांना काय माहिती आहे, मग ह्यांना कसं काय इथं बसवलंय? हे सगळे त्यांनी त्याच्यात कट दिलेले आहेत. असे एकूण 11-12 कट त्यांनी दिलेले आहेत.
थोडक्यात असं म्हणता येईल का की उच्च शिक्षित पण अज्ञानी लोक सेन्सॉर बोर्डच्या कमिटीवरती बसवले गेलेले आहेत?
तसं म्हणता येईल, पण मूळ आहे ते अज्ञानी का आहेत? कारण सेन्सॉर सिनेमा करण्यासाठी एक गाईडलाईन तयार केलेली आहे. ती गाईडलाईन चुकीची आहे, कारण त्या गाईडलाईनमध्ये त्यांनी लिहिलंय की सिनेमा हा फक्त एंटरटेनमेंटसाठी असला पाहिजे आणि एंटरटेनमेंटशी संबंधित काय काय गोष्टी आहेत ते त्यांनी दिलेले आहेत. त्याची भाषा कुठली असली पाहिजे ती त्यांनी दिलेली आहे. मग त्याच्यामध्ये भारतामध्ये 18 पगड जाती, 18 पगड संस्कृती, वेगवेगळ्या भाषा आहेत, त्या भाषांचा त्याच्यात उल्लेख नाही आहे. त्या भाषा त्या गाईडलाईनमध्ये येत नाहीत, ती संस्कृती त्या गाईडलाईनमध्ये येत नाहीये. त्यामुळे ते गाईडलाईन पुरताच अभ्यास करत असल्यामुळे ते अज्ञानी आहेत. त्याच्यामध्ये ते सिनेमे बसत नाहीत म्हणून ते रिजेक्ट होत आहेत. म्हणून आमचं ऑब्जेक्शन आहे की ह्या देशाला सेन्सॉर बोर्डची गरज आहे का? जर देश स्वतंत्र झालेला आहे, इथे भारतीय राज्यघटनेनुसार सगळा कारभार चालतो. कलम 19 मध्ये तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विचार करून कुणी आपले विचार, कथा, व्यथा सिनेमाच्या माध्यमातून मांडू शकतं. पण हा सेन्सॉर हा मोठा अडथळा ह्या सिस्टमने निर्माण करून ठेवलेला आहे.
की जे आपले बहुजन समाजाचे विषय आहेत आणि मुळातच पुरातन काळापासून चालत आलेला जो अत्याचार आहे, जो बहुजन समाजावरती झाला होता आणि अजूनही होत आहे, फक्त त्याची पद्धत बदलण्यात आलेली आहे. तर ती वस्तुस्थिती लोकांसमोर आणू न शकणं यासाठी वापरली जाणारी ही एक यंत्रणा असं आपल्याला म्हणता येईल.
हा, तो हा महत्वाचा भाग आहे. पण दुसरी गोष्ट आहे की दृकश्राव्य माध्यम म्हणजे सिनेमा, ह्या सिनेमाचा जनमानसावरती खूप मोठा परिणाम होतो, खोलवर परिणाम होतो. जसं की समजा एखादं चरित्र असेल किंवा एखादं पुस्तक असेल तर ते वाचणाऱ्यांची संख्या कमी असते. दुसरी गोष्ट, वाचनाची आवड असणाऱ्यांची संख्या कमी असते. पण सिनेमा एकमेव असं माध्यम आहे की त्या सिनेमामध्ये मांडलेला विषय हा वाचणारा पण बघतो, ज्याला वाचनाची आवड नाही तोही बघतो, ज्याला वाचता येत नाही तोही बघतो. त्यामुळे हा मास लेवलचा विषय आहे, जनमानसात सहज आणि सोप्या पद्धतीने पोहोचणारा विषय आहे. त्यामुळे प्रस्थापित जी लोक आहेत, ब्राह्मणवादी जी लोक आहेत, भांडवलवादी जी लोक आहेत, त्यांना भीती आहे की हा माध्यम जर सर्वसामान्यांच्या हातात गेला आणि सर्वसामान्यांच्या कथा व्यथा ह्या सिनेमातून आल्या तर त्यांची दुकानं बंद पडतील. ह्या भीतीपोटी ते ह्या सेन्सॉर बोर्डाचा वापर करून घेतात आणि बहुजनांचे विषय समाजापुढे येऊ नये ह्यासाठी ते शस्त्र म्हणून वापरतात.
मग महेशजी, याच्यामध्ये जर आपण सर्वतोपरी विचार केला आणि सगळ्या दृष्टिकोनातून जर आपण याकडे पाहिलं तर यावरती आपल्याकडे सोल्युशन किंवा एक त्याचं उपाययोजना म्हणून काय आपल्याकडे ऑप्शन्स अवेलेबल आहेत?
एक तर ह्या देशामध्ये सेन्सॉरची आवश्यकता नाही आहे म्हणून बहुजन समाजातल्या कलाकारांनी, बहुजन समाजातल्या जनतेने सर्वांनी एकत्र येऊन लढा उभा केला पाहिजे आणि हे सेन्सॉर हटवलं पाहिजे. दुसरं, हे सगळी प्रोसिजर करायला वेळ जाणार आहे. त्या दरम्यान जे पण कलाकार आहेत, जे पण टेक्निशियन आहेत सिनेमामध्ये काम करणारे, सगळ्यांनी एकत्र येऊन एक पॅरलल इंडस्ट्री उभा केली पाहिजे. आणि ती पॅरलल इंडस्ट्री उभा केल्यानंतर आपल्याकडे एवढी मोठी ताकद नाही की आपल्याकडे थिएटर अवेलेबल आहे किंवा काही मशिनरी अवेलेबल ह्या नाही आहेत. पण आमचं असं म्हणणं आहे की जिथे बहुजन समाज आहे त्या बहुजन समाजामध्ये त्या बहुजन समाजाचे मंदिर आहेत, विहार आहेत, मैदान आहेत, ती आपल्याला थिएटर बनवायला लागतील. आणि त्या त्या भागातल्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन असे सिनेमे जे आहेत, चळवळीचे सिनेमे आहेत, ते सिनेमे त्या त्या भागामध्ये दाखवदान देईल.
तर आत्ताच आपण महेशजी यांच्याकडून त्यांना कशा पद्धतीने मागील 3 वर्षांपेक्षाही जास्त कालावधीसाठी चल हल्ला बोल या चित्रपटाच्या सेन्सॉर बोर्डाच्या प्रमाणपत्रासाठी संघर्ष करावा लागला आणि अजूनही तो संपलेला नाही याबद्दल आपण माहिती पाहिली आणि या चर्चेमधून काही गंभीर प्रश्न आणि बहुजन समाजाच्या विषयांवरील चित्रपटाबद्दल सेन्सॉर बोर्डाकडून केला जात असलेला पक्षपातीपणा याबद्दल खंत देखील महेशजी यांनी व्यक्त करून दाखवलेली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार अतिशय महत्त्वाचा प्रश्न इथे उभा राहतो तो म्हणजे आजच्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरापुढे आणि त्याद्वारे प्रदर्शित होत असलेल्या इंटरनेटवरील माहितीमुळे, चित्रपटांमुळे सेन्सॉर बोर्डाची खरोखरच गरज आज आपल्याला आहे का, हा अतिशय महत्त्वाचा आणि गंभीर प्रश्न येथे निर्माण झालेला आहे. दुसरा असा प्रश्न आहे की जर भारत देश हा 1956 साली प्रजासत्ताक देश म्हणून घोषित झाला, मग जर ही संस्था किंवा ही संघटना त्या अगोदरपासून कार्यरत असेल आणि त्याच्या ज्या गाईडलाईन्स आहेत, जसं महेशजींनी उल्लेख केलेला आहे, त्या गाईडलाईन्स आपण जर पाहिल्या तर त्यामध्ये बहुजनांचे विषय, बहुजन समाजाचे जे काही विषय आहेत ते विषय त्या गाईडलाईन्समध्ये बसतच नाहीत. मग हा देखील खूप मोठा चिंताजनक प्रश्न येथे निर्माण होतो की सेन्सॉर बोर्डाच्या गाईडलाईन्स आहेत त्या जर बहुजन समाजाच्या संस्कृती, भाषाशैली आणि धार्मिक स्थळं या सगळ्यांचा विरोध करणाऱ्या गाईडलाईन्स असतील आणि त्यामुळे जर त्या चित्रपटामध्ये दाखवल्या जाऊ शकत नसतील तर मग सेन्सॉर बोर्डाच्या अशा गाईडलाईन्सला बहुजन समाजाने त्यांच्या पिढीच्या प्रबोधनासाठी कसा वापर करायचा आणि आत्तापर्यंत जे काही बहुजन समाजावरती अन्याय होत आलेले आहेत, अजूनही होत आहेत, त्याबद्दल जर वस्तुस्थिती बहुजन समाजाच्या पुढील पिढीला दाखवायची असेल किंवा जनमानसात लोकांसमोर ही वस्तुस्थिती जर मांडून त्यावरती बहुजन समाजाने आपल्या अस्तित्वाबद्दल, स्वातंत्र्याबद्दल, त्यांना अपेक्षित असलेल्या इतर बांधवांकडून, भगिनींकडून समतेबद्दल आणि त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल कसे प्रश्न निर्माण करायचे, हे अतिशय खेदजनक आहे की सेन्सॉर बोर्ड हे अतिशय जबाबदार संघटन असून जर केवळ दिलेल्या गाईडलाईन्स यांचेच पालन करून जर भारतीय संस्कृतीचे प्रदर्शन करण्यास, विविध सामाजिक भाषाशैली त्यांचा वापर करण्यास आणि चित्रपटाच्या द्वारे केवळ करमणूकच झाली पाहिजे पण प्रबोधन नाही झाले पाहिजे, या अनुषंगाने गाईडलाईन्सचे नाव पुढे करून प्रतिबंध करत असेल तर मग या सेन्सॉर बोर्डची किमान भारतातील 85% बहुजन समाजाला आहे का, यावर नक्कीच आपल्या सर्वांना गांभीर्याने विचार करण्यास भाग पाडले जात आहे असे म्हणण्यास वावगे ठरणार नाही. याचबरोबर हा देखील सेन्सॉर बोर्डावरती गंभीर आरोप नेहमीच करण्यात येत आलेला आहे. जे बहुजन समाजाच्या विषयांवर चित्रपट दिग्दर्शित केलेले आहेत, प्रदर्शित केले जात आहेत किंवा जे बहुजन समाजाचा उद्धार करणारे महापुरुष आहेत त्यांच्यावरती जर एखादा चित्रपट काढलेला असेल तर त्यामध्ये वस्तुस्थिती दाखवणारे जर प्रसंग दाखवलेले असतील तर ते प्रसंग काढण्यास सेन्सॉर बोर्ड त्या चित्रपटाच्या निर्माते दिग्दर्शकांना जबरदस्ती करत असून जर तसे नाही केले तर तो चित्रपट प्रदर्शित होण्यासाठी अनेक अडचणी निर्माण केल्या जातात. त्याचंच अगदी आत्ताचंच ज्वलंत उदाहरण म्हटलं तर फुले चित्रपटासाठी देखील प्रदर्शित होण्यासाठी बराचसा संघर्ष त्या चित्रपटाच्या निर्मात्यांना करावा लागला. मग जर भारतीय राज्यघटनेच्या प्रास्ताविकामध्ये आपण म्हणतो प्रत्येकाला स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय याचा मूलभूत अधिकार आणि हक्क देण्यात आलेला आहे, तर आज अतिशय महत्त्वाचा प्रश्न असा उभा राहतो, जसं महेशजी यांनी उल्लेख केलेलाच आहे की चल हल्ला बोल या चित्रपटाला प्रदर्शित करण्यासाठी त्यामध्ये भाषाशैली ही एका समाजाची, त्याचप्रमाणे संस्कृती आणि याच भारतीय संस्कृतीतील काही धार्मिक स्थळांचा समावेश केलेला आहे. मग ते भारतीय राज्यघटनेच्या कलम 19 अंतर्गत म्हणजेच अभिव्यक्ती स्वातंत्र्य अंतर्गत नियमामध्ये बसत नाही का? आणि जर बसत असेल तर सेन्सॉर बोर्डाची कात्री त्यावरती का लावण्यात येत आहे? असे अनेक प्रश्न आपल्यासमोर नक्कीच उभा राहत आहेत आणि आपल्याला हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे की यामध्ये चल हल्ला बोल या चित्रपटाला खरोखरच न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र राज्य शासनाचे सांस्कृतिक मंत्री तसेच सेन्सॉर बोर्ड हे सामाजिक भावना लक्षात घेऊन बहुजन समाजाच्या संस्कृती, भाषाशैली आणि धार्मिक स्थळांवर कोणत्याही प्रकारचा प्रदर्शित करण्याकरता प्रतिबंध न लावता या चित्रपटाला नक्की कसे सहकार्य करणार आहे हे पाहण्यासाठी आपल्याला सगळ्यांना अतिशय महत्त्वाचे ठरेल. आणि रिपब्लिकन नेशन न्यूज तर्फे आम्ही देखील हीच अपेक्षा व्यक्त करतो की निष्पक्षपणे भारतीय सेन्सॉर बोर्डाने आपली जबाबदारी पार पाडावी. कोणत्याही चित्रपटावर आक्षेप घेण्या अगोदर किंवा त्यामध्ये जसं महेशजींनी म्हटलं की जे 12 कट दिलेले आहेत ते हास्यास्पद आहेत, तर ते कट देण्या अगोदर त्या संस्कृतीचा थोडाफार का होईना किंवा त्या भाषाशैलीचा थोडाफार का होईना अभ्यास करून मग त्यावरती आपले मत नोंदवावे. केवळ गाईडलाईन्सचा आधार घेऊन बहुजनांचे विषय हे प्रदर्शित होण्यापासून थांबवू नयेत, हीच आमची अपेक्षा आपल्या सर्वांसमोर आम्ही सेन्सॉर बोर्डाकडे, महाराष्ट्र राज्य शासनाकडे, भारत सरकारकडे व्यक्त करत आहोत. आणि लवकरात लवकर चल हल्ला बोल तसेच यापुढील देखील बहुजन समाजाच्या प्रबोधनात्मक आणि सामाजिक चित्रपटांना योग्य तो न्याय मिळेल ही अपेक्षा व्यक्त करून पुढे सेन्सॉर बोर्डाकडून काय या चित्रपटाबद्दल पाऊल उचलले जाते आहे ते आपण पाहणे महत्त्वाचे आहे. अशाच बातम्यांसाठी आपण रिपब्लिकन नेशन न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. ही बातमी जर आपल्याला आवडली असेल आणि या बातमीमध्ये जर खरोखरच काही तथ्य वाटले असतील तरच आपण ही बातमी आपल्या परिचयातील अनेकांना शेअर करा आणि आमच्या चॅनेलमध्ये बातम्या येत असतील त्या येणाऱ्या बातम्यांच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करा. आपण पाहत होतात रिपब्लिकन नेशन न्यूज. मी अजय कांबळे आपल्या सर्वांचे पुनश्च आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, जय भारत.